पुतना मावशी निघाली ना, पुतना मावशी कशाला आली होती? त्याला काही एक मासा दोन मासे सोनं घेऊन आली होती का? का किलोभर मासे आणले होते? एक मासा दोन मासे किलोभर मासे नाही ना? हा, कशाला आली होती? मारायला आली होती. कशी? स्वतःच्या स्तनामध्ये विष भरून ती आलेली होती. पुतना मावशी गेली ना लालाकडं, लाला असा झोपलेला होता पाळण्यामध्ये. अगोदर पाहून त्या त्या ठिकाणी देवाकडे पाहून तिचं सुद्धा एकदम मन असं प्रसन्न झालं. पण लगेच लक्षात आलं आपण कशासाठी आलो तिथं. पटकन लक्षात आलं, लालाला पाळण्यातून बाहेर काढलं, स्वतःच्या मांडीवर घेतलं आणि मांडीवर घेतल्यानंतर आपलं स्तनपान त्या ठिकाणी त्या लालाला करू लागली. तेवढ्यात लालाने डोळे झाकले. आता लालाने डोळे का झाकले याचे अनेक प्रकारची कारण श्रीमद भागवतामध्ये आलेले आहेत. त्यापैकी आपण काही कारण बघू. बघा काय म्हणतात भगवान लाला, काय म्हणतात, या गोकुळामध्ये मी कशासाठी आलो म्हटले बघा ना, कशासाठी आलो म्हटले, माझ्या भक्तांना आनंद देण्यासाठी, गवळणीसोबत रास खेळण्यासाठी, माखन मिश्री खाण्यासाठी. आणि ही बाई म्हणले पटकन पहिल्यांदाच ही आली म्हणले स्तनामध्ये विष भरून, म्हणून स्तनामध्ये विष भरून आली. आणि आपला काय म्हणले अभ्यास नाहीये विष प्यायचा. विष प्यायचा अभ्यास कोणाचा आहे? काल पाहिला आपण भोलेनाथांचा. आणि म्हणून डोळे बंद करून माझ्या लालानी त्या भगवान भोलेनाथांचं ध्यान त्या ठिकाणी केलं. एक संत म्हणाले देवाचे डोळे आहेत ना, डोळे चंद्र आणि सूर्य आहेत बरं का. देवाचे डोळे चंद्र आणि सूर्य आहेत. मग त्या डोळे बंद झाले आणि त्या जणू चंद्राने आणि सूर्याने सांगितलं, हे बघ म्हणे देवा, तुला ह्या पुतणेला गती द्यायची असेल कोणती गती द्यायची ती दे, तिला कुठे पाठवायचं तिकडे पाठव, पण आमच्या क्षेत्रामध्ये आमच्या जवळ हिच्यासाठी जागा नाहीये. त्यांनी गेट बंद करून घेतले. कोणतं गेट? हा, डोळ्याचं गेट बंद करून घेतलं चंद्र आणि सूर्यानं. आमच्याकडे हिला जागा नाही म्हटले, आम्ही हिला जागा देणार नाही, कुठे पाठवायचं तुम्हाला तिकडे पाठवा. दुसरे संत म्हणाले अरे भगवान मायापती आहेत आणि ही मायावी बनून आलेली पुतना मावशी जी आहे मायावी बनून आली, जर भगवंताने तिला डोळे उघडून पाहिलं असतं तर तिचं मायावी स्वरूप आहे ते लगेच प्रकट झालं असतं. म्हणून ते म्हटले आता पुढे काही मजा येणार नाही पुढच्या खेळामध्ये, म्हणून आपले डोळे बंद करून घ्यावा. आणखी एक संत म्हणतात की ही पुतना कंसाला वचन देऊन आली की तुझा काळ जो आहे ना त्याला मी मारणार, त्याला मारणार आहे, पण माहित नाही तो नेमका कुठे आहे, तर ही सर्वांना मारत आली. आतापर्यंत इथं येऊपर्यंत हिनं अनेक मुलं मारलेत ना, तर ते मुलं माझे सवंगडी होते, माझे सोबती होते, माझे भक्त होते, आणि माझ्या भक्तांना त्रास देणाऱ्याकडं मला अजिबात पाहायचं नाही, म्हणून डोळे बंद केले.
जसं आई म्हणते बघा, आई पण काय म्हणते, एखादं कडवट औषध जर आपल्या लेकराला पाजत असेल तर ती काय म्हणते, बाळा हे नाही एवढं औषध हे नाही. तो म्हणतो आई खूप कडू ग, नको मला, नको ग आई. ती आई काय म्हणते पटकन, अरे पटकन डोळे बंद कर आणि मी पटकन टाकते, पटकन गिळून घ्यायचं. आपण म्हणतो ना आपल्या लेकराला तसं. मग बघा, कडू असणारा औषध पिण्यासाठी लेकर डोळे बंद करतात, तर मग हे विष प्यायचंय ना, विष प्राशन करायचंय म्हणून लालाने डोळे बंद केले. असं अनेक संत महात्म्यांचे अनेक विचार या ठिकाणी सांगितले. अशा प्रकारे संत कारणे देतात. महात्म्यांनी सांगितलं आता भगवंताने डोळे का झाकले त्याचं खरं कारण भगवंतालाच माहिती, बरोबर का? त्यांनाच माहिती.